तर भावांनो, आज गेलतो लोणंदला, गाडी भरायसाठी गेलतो, पण काय माल वगैरे काहीच नव्हता. मग काय सगळं मित्र वगैरे होती घरी, म्हणून काय केलं मग विशाल भाऊ म्हणलं चला मग आता हे करूया, पार्टी करूया. मग काय पार्टी करायसाठी मग लोणंदला गेलो होतो. मग बाजारपेठमध्ये गेलो, काकडी टमाटो वगैरे सगळं घेतलं आणि निघालो आपलं घराकडं. विशाल भाऊला म्हणलं मग आता चिकन वगैरे कुठून घ्यायचं, तर विशाल भाऊ म्हणले की मग आता इथं लोणंदवरनं तर नको. मग आपले म्हणले चला म्हणलं मग आपलं तांब्याच्या स्टँडवरनं घेऊया. मग काय तांब्याच्या स्टँडवर आलो होतो आणि तांब्याच्या स्टँडवर इथं पुढं होतं दुकान, एकदम मस्त चिकन भेटलं तिथं. मग काय चिकन घ्यायसाठी आम्ही तिथं गेलो चिकन घ्यायला. मग घरी आपलं फोन वगैरे केला, मी जोडीदारांना फोन केला किती आणायचं आहे चिकन वगैरे. मग काय त्यांना सांगितलं किती चिकन वगैरे आणायचं. मग काय त्यांना आपण सांगितलं की आम्हाला 2 किलो चिकन द्या. मग ती चालली आपली पुढची तयारी. मग चिकन वगैरे झालं, तोडून बिडून झालं, तोडायचं चाललेलं. आणि आपलं विशाल भावाचं पण चाललेलं बोलणं जरा की बाबा काय काय आणायचं कसं काय. मग काय आपलं सगळं ते झालं नियोजन, काय काय आणायचं ते झालं. मग आपलं येताना आलतो काकडी टमाटो घेऊन आलतो आणि आता चिकन वगैरे पण घेऊन आलतो. मग आम्ही गेलतो घरी जरा, भरपूर वेळ झालता, आम्ही 5-6 तास घरी काही गेलो नव्हतो गेलो. मग तोपर्यंत इकडं आपल्या दाजींना ह्यांना इकडं केलं तोपर्यंत नियोजन राहणार, लाईटीचा चार्जिंगचा बल वगैरे आणला होता. तर बोलता बोलता गड्यांची झाली काहीतरी बाचाबाची. मग काय दाजी लागलं म्हणायला मी जातो चिकनचं थैली घरी घेऊन. म्हणलं बाबा तसं काही करू नका. तर कसं आहे भावांना, आपल्याला तर काही जमत नाही जेवणातलं. मग आपण तर काय आपलं निवांत असते, मग आपण निवांत बसून असतोय, आपल्याकडे असते भांडे बिंडे घासायचे. मग तोपर्यंत त्यांना आपलं गाण्या भावानं चालू केले जेवण बनवायला, मसाला वगैरे टाकल्यात, खडा मसाला विसाला टाकलाय बनवायला. आणि आपलं चाललंय गाड्यांचं मस्तपैकी, कोणा कोणा कोणाच्या नटीवर बोलतंय, काय चाललंय, कोणाचं चॅटिंग चाललंय, कोणाचं काय चाललंय, तर कोणाचा कांदा कापाय चाललंय. आपलं विशाल भाऊ लागलं बाई करायला, त्यांना आलता लय वैताग. मग काय विशाल भाऊ आता उभं राहून राहून वैतागलं होतं, मग काय बसलं निवांत टॉर्च घेऊन खाली. तर भावांना आता झालं आपलं मसाला कांदा बिंदा जरा हे करायला चाललं होतं, मसाला परतायला चाललं होतं. आणि आपल्या विशाल भाऊनं सांगितलं होतं विठ्ठल भाऊला हे आणायला, आपल्या दत्ता भाऊच्या घरी तर जवळच आहे वरती. मग त्यांना सांगितलं होतं साऊंड आणायला. मग काय साऊंड बिऊंड घेऊन आला विठ्ठल भाऊ आपला. दत्ता भाऊचं चाललंय कांदा काकडी चिरायचं. मग आता सगळं नियोजन चाललंय. आता चिकन बिकन टाकलं मस्तपैकी फ्राय करायला, बिर्याणी बनवायची होती. आता एकदम लई दिवसातनं सगळं जोडीदार आम्ही आलतो एकत्र. आणि आपल्यात तसलं काय नाही अजिबात, हे कोण ड्रिंक बिंक तसलं कोण काय करत नाही, त्याच्यामुळं कसं आहे एकदम मस्त. आपला विठ्ठल भाऊ निवार चेकाळा आहे, मटण बघितलं की निवार चेकाळा. दत्ता भाऊ बघा, ए आपला दाजीचा लागला नाचायला. एकदम रानातलं नियोजन आहे, आंब्याच्या झाडाखाली होतं.
आंब्याच्या झाडाखाली मस्त पैकी एकदम नियोजन लागलं होतं. ऊसाचं रान होतं तिथं, पण सगळा ऊस वगैरे सगळा तोडून गेलेला होता, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. आणि आम्ही आपलं बसलोय निवांत त्याच्या त्याच्या तोंडाकडे बघत. विशाल भाऊनं लावलेली गाणी, त्याच्यामुळं विशाल भाऊ लागला होता नाचायला. त्यात म्हणतो इट्टल भाऊ म्हणतोय कधी शिजायचं, कारण गड्याला लागलेली भूक. तर काही आपलं बघा दत्ता भाऊ लागला रडायला. दत्ता भाऊला यायला लागली आठवण घरची. म्हणलं बाबा चिर पटापटा कांदा म्हणजे जाशील घरी. काय तर कोणाचं काय तर कोणाचं काय, आपल्या इट्टल भावाला तर लागलेली लई भूक. तर इट्टल भाऊ म्हणते कधी शिजायचं ना. आपला दाजी बघा, दाजीचं चाललंय चॅटिंग. ते रे एक नंबर काम चाललंय बघा. दत्ता भाऊ चिरतोय कांदा टमाटा बिमाटा, आपलं कोशिंबीरची तयारी. काय झालंय, पार्टी करता करता पाणी संपलं आणि भांडी धुवायची होती 5-6 भांडी धुवायची, त्याच्यामुळं मग काय विठ्ठल भाऊ, दत्ता भाऊ आणि मी गेलो हिरीत संध्याकाळचं 9 वाजता पाणी आणायला. मग काय पाणी विठ्ठल भाऊला काय बिहा वाटत होतं काय माहीत, विठ्ठल भाऊ नुसतीच बादली हलत होता खळा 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 खळा. विठ्ठल भाऊला काय अख्ख्या हिरीत काय पाणीच गावाना. 7 ते 8 वेळा नुसतीच बादली वर खाली वर खाली वर खाली लागला करायला. दत्ता भाऊ लागला लाजायला, कसा लाजतोय बघा आहे का, नुसतं लाजा लाजी काम चाललंय बाबा. एकदाच विठ्ठल भाऊला आपल्या गावलं पाणी, अख्ख्या हिरीमध्ये त्याला पाणी गावत नव्हतं, नुसतंच अख्खं हिर हलवायला लागला. त्याला काय वाटलं काय जनावर येते का काय, काय बाबा भेटतोय निवार गडी. आपला दत्ता भाऊ गेला लगेच बादली आतनं हिरीतनं आणायला. तर इथं इकडं पुढं चाललंय आपलं पार्टीचं नियोजन. मग काय जोडीदारांबर असल्यावर लई मज्जा असते या. तर कसं आहे, आपल्या इट्टल भावाची चप्पल तुटली होती जरा, मग काय इट्टल भाऊ लागलाय नीट सरळ करायला, आणि त्यात लागलाय दत्ता आपला शिव्या घाला इट्याला चल चल म्हणून. मग बघा इटलनं केली भिंगरी एकदमच, दत्ता भाऊ ठेवला माग. इकडे आंब्याच्या खाली चाललंय गाड्यांचा डान्स चाललाय, साऊंड बिऊंड आणलाय गाड्यांना, त्याच्यामुळे चाललाय डान्स. कसा पळतो इट्टल भाऊ आपला दत्ता भाऊ, का मी राहिलो मागे. आता पार्टी चाललेली आपली चिकन बिर्याणीची. मग काय गाना भावना आपले घेतली बॅटरी आणि लागल्यात बघा ससं धोंडायला. कसं चाललंय गच काम एकदम, पण ससं तर नाही काय, ससं दिसाना तर काय दिसाना तर. मग काय गडी भाडाकलं नाही बार. काय दत्ता भावाचं चाललंय तर काकड्या चिरायच्या. काय आमचा गाणा भाऊ का नाचतोय बघा. चाललंय कसं बघा एकदम मस्त गच्च काम चाललंय एकदम. आता झालंय बिर्याणी बिर्याणी बनवून झाली, कोशिंबीर बिशिंबीर झाली आणि रस्सा बिस्सा झालाय. गडी निवार चेकाळला तर कारण गडी लई तरताळलं होतं, भूक निवार लागली गाड्यांना. गाड्यांना काय कोशिंबीर आणि रस्सा यायच्या आतमध्ये सुरुवात केली जेवायला. एट्या भाऊ म्हटला बसा बसा घ्या पतळी पटकन. मग काय आपलं मग हात धुला, कसा बसा हात धुला ना आपला बसलो निवांत मी पण जेवायला.
तोपर्यंत मग काय इकडं अंधार लय पडला होता. मग जरा बाई जरा जाळ पेटावला, जरा शिकुटी केली मोठी. मग काय सगळ्यांना आपलं घेतलं वाढून आणि केलाय धुळा सगळा बोकणात चालवला बघा कसा. हे नुसतं दाबून वाढतात निवार. आपल्या इट्टल भावनं तर रिबडीच केली आहे. मग काय जेवण वगैरे झालं आणि हे गडी नुसतं दोन लांब लांब पळत होतं. मग काय गावलं नंतर कचाट्यात मग काय वाकावली गडी निवार. म्हणलं घासा भांडी. दत्ताभाऊ हसतोय त्यांच्याकडे बघून. तर काय आपल्या आबाला लय अनुभव आहे आणि विशाल भावाला तर भरपूरच अनुभव आहे. बघा कसा चोळून चोळून घासतोय इथं भांडी. विशाल दादा आता फोडतो वाटतं पितळी, ठेवत नाही आजच्याला पितळी देऊ. काय हिरीच्या कडलाच आहे, त्याच्यामुळं पाण्याची काही कमी नाही. मग काय विशाल भावानं धरली माती, विशाल भावानं धरली माती. बघा नुसतं खळा खळा नुसतं हो कसा कसा तो का. पाण्याची कमी नाही म्हणून नुसतंच खरा खरा घासायचं चाललंय. नुसतंच पाण्याला धिंगाणा. मग काय आता झाले सगळं, तर आवरावरी झाली चालली आहे, निघायचं आता.